प्रश्न दुसरा आहे. प्रश्न दुसरा आहे, निश्चलीकरणानंतर जनतेचे आयुष्य सुखकर होण्याचे उपाय सुचवण्यासाठी केंद्र सरकारने 5 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची समिती गठीत करण्याचे ठरवले. या समितीचे प्रमुख कोणाला केले गेले? प्रश्न दुसरा आहे. प्रश्न दुसऱ्याचं उत्तर आहे पहा चंद्रबाबू नायडू. काय आहे? चंद्रबाबू नायडू. प्रश्न तिसरा आहे मित्रांनो. प्रश्न तिसरा, खालील पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ यांच्या प्रस्तावासंदर्भात भारतीय राज्यघटनेत काही नमूद करण्यात आलेले नाही. भारतीय आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील अविश्वास प्रस्ताव फक्त लोकसभेतच करता येतो. पंतप्रधान आणि मंत्रिमंडळावरील अविश्वास प्रस्ताव लोकसभा आणि राज्यसभेत सादर करता येतो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो फक्त तुम्हाला सांगतो ए आणि बी. कोणतं? ए आणि बी. ओके, लक्षामध्ये असू द्या. प्रश्न चौथा आहे, मुंबईच्या पहिल्या जिल्हाधिकारी शर्वरी गोखले यांनी मृत्यूनंतर आपल्या मुंबईतील फ्लॅट हे कशासाठी दान केलेलं आहे? तर ते आहे मित्रांनो मेंदू संशोधनासाठी. ओके. प्रश्न पाचवा, नोव्हेंबर 2016मध्ये हँड इन हँड 2016 या नावाची संयुक्त लष्करी कवायत पुणे येथे भारत आणि कोणाच्या दरम्यान झाली होती? तर ती भारत आणि चीनच्या दरम्यान झाली होती. ओके, भारत आणि चीनच्या दरम्यान झाली होती. पुढे, भारतीय अर्थव्यवस्था रोकडरहित करण्यासाठी काय उपाययोजना आखावी यासाठी केंद्र सरकारने गठीत केलेल्या समितीचे प्रमुख कोण होते? तर ते होते सध्याचे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री सी चंद्रबाबू नायडू. ओके. पुढे घ्यायचं प्रश्न सातवा आहे, भारतमाला हा केंद्र शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, बरोबर आहे. आणि या प्रकल्पासाठी 25,000 किलोमीटरचे रस्ते बांधणार आहेत, हे पण बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर हा प्रकल्प 2018पर्यंत पूर्ण केला जाईल, नाही, हे बरोबर नाही. ठीक आहे, हे चुकीचं आहे. तर याचा पर्याय क्रमांक 7चं उत्तर 1. ठीक आहे. राज्याच्या मार्गदर्शक तत्वाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत ते लिहा म्हणते. तर प्रश्न क्रमांक 8 आहे. प्रश्न क्रमांक 8मध्ये देशात सामाजिक आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित करण्याची तत्वे यात आहेत, बरोबर. या भागात समावेश असलेली तत्वे ही न्याय प्रविष्ट नाहीत. तर याच्यामध्ये बरोबर कोणती आहेत? हे दोन्ही बरोबर आहेत बघा.
ओके. भारतीय महिला क्रिकेट संघाने पाकिस्तान संघाला हरवून आशियाई कप जिंकला. या स्पर्धेमध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार दिला गेला? आता सर्वोत्कृष्ट पुरस्कार कोणाला दिला गेला? ओके, तर आता हे मिताली राज शिवाय दुसरं कोण राहणार? मिताली राजच. ओके, मिताली राज. पुढे, भारतीय कनिष्ठ हॉकी संघाने 2016 साली विश्वचषक जिंकताना अंतिम फेरीमध्ये पुढीलपैकी कोणत्या संघाचा पराभव केला? तर ते पराभव केला त्यांनी बेल्जियमचा. कोणाचा पराभव केला? बेल्जियमचा. भारतीय मरियप्पन थंगवेलू यांच्या बाबतीत खालील विधानांचा विचार करा. तर ते भारतीय पॅरा ऑलिम्पिक उंच उडीपट्टी आहेत, बरोबर आहेत, उंच उडीपटू आहेत, बरोबर. रिओ दी जानेरो येथे भरलेल्या 2016च्या समर पॅराऑलिम्पिक खेळात त्याने भारताचे प्रतिनिधित्व केले, अगदी बरोबर. आणि तो पॅराऑलिम्पिक उंचवडी सुवर्णपदक प्राप्त करणारा पहिला भारतीय आहे, तो पण बरोबर. ओके, तर याचं उत्तर आहे सर्व बरोबर. मेजर रोहित सुरी यांना अलीकडेच भारताच्या राष्ट्रपतीच्या हस्ते, मेजर रोहित सुरी यांना अलीकडेच भारताच्या राष्ट्रपतीच्या हस्ते कोणता पुरस्कार देण्यात आला? तर ते कीर्तिचक्र देण्यात आलं. कोणतं? कीर्तिचक्र. पुढे घ्यायचं, राष्ट्रीय विकास परिषदेत पुढीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश असतो? तर राष्ट्रीय विकास परिषदेमध्ये कोणत्या कोणत्या घटकाचा समावेश असतो? तर ते समावेश आहे मित्रांनो पंतप्रधान, केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री, टोटल राज्याचे, विरोधी पक्षाचे असो का सत्ताधाऱ्याचे असो. भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षता यांचा समावेश पुढीलपैकी कशात केलेला आहे, म्हणजे कोणत्या घटकामध्ये केलेला आहे म्हणजे, तर सर्वात राज्याचे मार्गदर्शक तत्वांमध्ये केलेला आहे. ओके, चला, पुढीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत ते लिहा. आता याच्यामध्ये योग्य विधाने कोणती आहेत ते लिहायचे आपल्याला पाहायचे. तर सर्वोच्च न्यायालयाचे राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावरील हो मद्यविक्रीला बंदी आणली होती, नक्कीच आणली होती. आणि हे 100 मीटर केलं होतं. किती? 100 मीटर. तिथं 1000 मीटर दिले, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. महिला विरुद्धचा हिंसाचार नष्ट करण्यासाठी आंतरराष्ट्रीय महिला आंतरराष्ट्रीय दिवस कधीचा आहे? म्हणते महिला आंतरराष्ट्रीय, हे 10 डिसेंबरचा नाही, ते मानवी हक्क दिवस आहे. 25 नोव्हेंबर आहे, 25 नोव्हेंबर लक्षामध्ये ठेवा. ओके, नेक्स्ट, भारतात गोवा येथे भरल्या गेलेल्या 47व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2016 पैकी कोणत्या चित्रपटाने सुवर्णमयूर पुरस्कार पटकावला होता, असा प्रश्न पडू शकतो परीक्षेला. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो डॉटर. चला, मी जास्त काही टाइमपास करत बसत नाही. खालीलपैकी कोणत्या बँकेला असोचाम साठी सर्वोत्कृष्ट बँकेचा पुरस्कार जाहीर झाला? तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे वाचू द्या, विजया बँक. कोणती आहे? कोणती बँक आहे? विजया बँक.
आता विधाने लक्षामध्ये घ्यायची. देशातील 7 केंद्रशासित प्रदेशापैकी दिल्ली, पुदुचेरी या दोघांनाच राज्यसभेचे प्रतिनिधित्व मिळालेले आहे. हो, मिळालेलं आहे, बरोबर आहे. आणि इतर 5 केंद्रशासित प्रदेश लोकसंख्या अतिशय कमी असल्यामुळे त्या राज्य, बरोबर. इथे याचं खालचं स्पष्टीकरण आहे, काय मिळालेलं नाही, यांची लोकसंख्या अतिशय कमी असल्यामुळे, लोकसंख्या अतिशय कमी असल्यामुळे काय केलं गेलेलं आहे, फक्त पॉंडिचेरी आणि दिल्ली या दोघांनाच मिळालेलं आहे. ओके. खालील विधाने विचारात घ्या. तर आता हे विधाने विचारात घेताना काय घ्यायचं? इस्रो हा भारतीय आकाश संशोधन 104 उपग्रह प्रक्षेपित करून विक्रम नोंदवला. तर दोन्हीही बरोबर आहेत, कारण मी वाचला हा प्रश्न ऑलरेडी अगोदर. कारण ह्या दोन्ही प्रश्न बरोबर आहेत. आणि सिंगापूरला विकला असं म्हटलं जातं. असं चला पुढे. हां, 21वा प्रश्न आहे, भारताचे महान्यायवादी, भारताच्या महान्यायवादीबद्दल आपल्याला बघायचं आहे. तर हे लोकसभेतील कामकाजात सहभाग होऊ शकतात का? बरोबर, इकडं करतो, बरोबर. त्याच्यानंतर हे लोकसभाच्या समितीचे सदस्य होऊ शकतात, बरोबर. आणि त्याच्यानंतर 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 आहे बघा, हे लोकसभेत बोलू पण शकतात यांना, पण हे लोकसभेत मतदान करू शकत नाही. ओके, याचं उत्तर येईल पहा हे. ओके, हे वाला. खालील विधाने विचारात घ्या. भारतीय राज्यघटनेतील कलम 352 ते 360 ही कलमे विविध प्रकारची आणि विविध प्रकारच्या आणीबाणी संदर्भात आहेत. हो आहेत, 352 ते 360. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये ही येतं बरोबरच आहे, काही विषय नाही आहे, बरोबरच आहे. आणि 352 ते 360 राज्य आणीबाणी, राष्ट्रीय आणीबाणी आणि आर्थिक आणीबाणी. ओके, आणि भारतीय राज्यघटनेतील 356 राज्य आणीबाणीची बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. 360 आणीबाणी, हे 360 जे आहे ना, हे 360 आणीबाणी जे आहे ना, आर्थिक आणीबाणी. कोणती आणीबाणी? आर्थिक. इथे लिहू का? लिहायला वेळ लागतो. आर्थिक, हां चला, आर्थिक आणीबाणी 360. त्याच्यामुळे हे चुकीचा पर्याय आहे. खालीलपैकी कोणत्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 ते 1000 निरुपयोगी कागदाचे तुकडे असतील, नोटा, लोक रांगेत लागले होते या नोटेसाठी, तर ते आहे 8 नोव्हेंबर 2000, 8 नोव्हेंबर 2016. ओके, 8 नोव्हेंबर 2016. लक्षामध्ये फक्त GK बघू आपण. पुढीलपैकी कोणत्या देशाने नुकतेच क्रोएशियाला नमून डेव्हिस कप स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे? तर अर्जेंटिना, अर्जेंटिना, अर्जेंटिना. ओके, पुढे आहे मित्रांनो, भारतीय संसद आंतरराष्ट्रीय करार अंमलात आणण्यापूर्वी संपूर्ण भारतासंदर्भात किंवा भारतातील काही भागात कायदे तयार करू शकते. तर याच्यासाठी त्यांना सगळ्या घटक राज्याची संमती आवश्यक असते. काय हे स्वरूप पाहू.
प्रश्न, कोणत्याही राज्याच्या सहमतीची आवश्यकता नसते. काय म्हणतो? त्यासाठी कोणत्याही राज्याच्या आवश्यकतेची सहमती नसते. ते संसदेमध्येच काय विषय करायचा ते करायचा, बहुमताच्या जोरावर राज्य काही करू शकत नाही. ओके, जमलं? चला, 26वा प्रश्न. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील स्त्रियांना आणण्याचे कार्य प्रथम पुढीलपैकी कोणी केले? आता स्वातंत्र्य चळवळीमध्ये प्रथमपैकी गांधींनी केली म्हणते बाबा, गांधी. गांधी. 1857च्या उठावानंतर इंग्रज सैनिक हिंदी सैनिकाच्या किती प्रमाणात ठेवलेले होते? तर ते किती प्रमाणात ठेवले होते? तर ते 1:2 प्रमाणात ठेवले होते. ओके. वासुदेव बळवंत फडके हे प्रश्न जरी संदिग्ध असेल तर ते लष्करी खात्यात पण होते आणि संरक्षण खात्यात पण लिपिक होते. सॉरी सॉरी संरक्षण नाही, आणि रेल्वे खात्यामध्ये पण होते. ओके, संरक्षण हे एकच झाले, हे या प्रश्नाचं उत्तर दिलं नव्हतं आयोगानं. पुढे आता आपल्याला जळवायची, आपण डायरेक्ट जुळू म्हणजे पर्याय नाही बघू, जरासं वाचायला बरं वाटतं. 29वा ना, साम्राज्यवादी विचारश्रेणी कोणाची आहे? तर साम्राज्यवादी विचारश्रेणी हे व्हॅलेंटाईन चिरोलची आहे. साम्राज्यवादी विचारश्रेणी कोणाची आहे? व्हॅलेंटाईन चिरोलची आहे. ओके. केम्ब्रिज विचारश्रेणी आहे अनिल सेऊलची, राष्ट्रवादी विचारश्रेणी RC मुजुमदारची आणि साम्यवादी आहेत हे RP Mujumdar. त्याचा पर्याय किती आहे? पहिल्याच प्रश्न. ओके, हे होऊन जाईल. टाटा हायड्रोपोलिक पॉवर कंपनीची स्थापना स्थापना कोणी केली? तर ती केली मित्रांनो दोराबजी टाटा यांनी केली. ओके, दोराबजी टाटा. 1789मध्ये सुरू केलेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? बॉम्बे हेराल्ड. 1872मध्ये एका पठाणाने अंदमान निकोबार बेटावर कोणाचा खून केला? वेल्सलीचा खून केला होता. कोणाचा खून केला होता? लॉर्ड वेल्सलीचा. सॉरी सॉरी सॉरी, लॉर्ड वेल्सलीचा नाही, लॉर्ड मेयो. आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक लॉर्ड मेयोचा केला होता. शेर शेर खानने केला होता. कोणी केला होता? इथं लिहितो शेर खान. पुढे घ्यायचं. महात्मा फुले यांच्या मते वेद हे अपौरुषेय आहेत. चौरी चौरा घटनेनंतर कोणती चळवळ संपुष्टामध्ये आली? ती आहे असहकार चळवळ. कोणती चळवळ संपुष्टात आली मित्रांनो? असहकार चळवळ संपुष्टामध्ये आली. ओके, पुढे खालीलपैकी कोणत्या व्यक्ती सहकारी चळवळीशी संबंधित होत्या? कोणत्या व्यक्ती सरकारी चळवळीशी संबंधित होत्या मित्रांनो? तर ते होत्या भाऊसाहेब थोरात, ABCD सर्वच होते. भाऊसाहेब हिरे होते, विठ्ठलराव विखे पाटील होते, वैकुंठभाई मेहता होते, धनंजय गाडगीळ होते, वसंतदादा पाटील होते, यशवंतराव मोहिते होते, भाऊसाहेब थोरात होते, GK Dadar होते. हे ऑल ओव्हर लोक होते. त्याच्यामुळे याचा पर्याय क्रमांक हे घेऊन टाका. हे म्हणजे कोणता? हे दोनवाला, सॉरी चारवाला. ओके. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुण्यामध्ये महिलांसाठी कोणती संस्था काढली? तर ती आहे महिला आश्रम.
चला. कच्च्या कामाला आपण इथं वापरत आहोत. लखनौ 1857च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? तर ते केले अवधच्या बेगम हजरत महल यांनी केले होते. कोणी केले होते? बेगम हजरत महल. 1949 कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना झाली? 1949ला कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना झाली? तर ती झाली सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुण्याची झालेली आहे. तर मुंबईची तर ते 1858ला का 57ला झालेली, अमरावतीची 83 का 94 93ला झालेली. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचं आता आताच आहे. 1908च्या कायद्याच्या कडक तरतुदीमुळे खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राने त्यांचे प्रकाशन बंद केले? व्यवस्थित आधी. युगांतरने केलं होतं, संध्याने केलं होतं आणि वंदे मातरमनं पण केलं होतं. ठीक आहे. ब्रिटिश साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? तर मला वाटते 40 तिसरं उत्तर यायला पाहिजे. हां, ओके, 1900 तिसरं. रायेश्वर शिखराची उंची किती? 1373. न सांगताच माणूस पाहत. 1373. रायेश्वराची उंची 1373. सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेशांच्या स्थानिक वेळेमध्ये किती तासाचा फरक आहे? प्रश्न छान आहे ना? 2 तासाचा फरक आहे. 2 तास. 3,07,713. कुठे रे बाबा 3,07,713? महाराष्ट्राचं क्षेत्र सांगायचं. दक्षिण बिहारमधील आसनसोलच असेल. नाही बाबा, दालमिया नगर आहे म्हणते. दक्षिण बिहारमधील दालमिया नगर येथे कागदी पुट्टे आणि प्लायवूड यांचे उद्योगाचे प्रमुख केंद्र आहे. ओके.
चिल्का खाऱ्या पाण्याचे सरोवर कुठे आहे? मी आधी सांगतो, प्रश्न वाचायच्या अगोदर चिल्का हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. चिल्का रचना प्रश्न येऊ पण शकते. चिल्का खारे पाणी, खारे पाणी. चिल्का हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कुठे वसलेले आहे? तर याचं उत्तर पहा मित्रांनो, महानदी व गोदावरी नद्याच्या त्रिभुज प्रदेशामध्ये. काय प्रश्न विचारते सांगता येत नाही. कच्चे का शहर कच्चे का. 46वा प्रश्न तर आहे मित्रांनो ठाणे. ठाणे ठाणे ठाणे, ठाण्यामध्ये भेटतो भात, ठाण्यामध्ये भेटतो भात म्हणजे तो आला भातचा. ओके, जमलं जमलं ना? ठाणे भातचा, ठीक आहे. त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये भेटतो फणस, फणसाड. मला वाटते रायगडमध्ये कालते आणि उरलेलं धामापूर सिंधुदुर्ग जलाशय. ओके, प्रश्न 48वा आहे. प्रश्न 48वा, प्रश्न 48मध्ये विचारलेला आहे की बरोबर विधाने कोणती? पंचगंगा व कृष्ण नद्या नद्याच्या संगमनाजवळ नरसोबाची वाडी, बरोबर आहे, बरोबर आहे. कृष्णा व भीमा या नद्याची खोरे महादेव डोंगरामुळे वेगळी होतात, बरोबर आहे. वर्धा व वैनगंगा नद्याच्या एकत्रित प्रवास प्राणहिता म्हणतात, बरोबर आहे. मध्य दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान, मध्य दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान पालघाटी खिंड आहे. कोणती खिंड आहे? पालघाट खिंड आहे. प्रश्न स्किप करूया आपण. पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई येथे 1885 HC Davar, CN Davar यांनी केली असेल. CN दावरने केली असेल म्हणजे काय केली असेल. दक्कन पठाराच्या उत्तर पूर्व सीमावर्ती डोंगराळ भागामध्ये भिल्ला आणि गोंड जमातीचे लोक आढळते. पूर्व हिमालय प्रदेशात ज्वारी, बाजरी सारखी पिके अभावानेच आढळतात. कारण हा विभाग उठावानी अधिक पर्जन्यमान असलेला प्रदेश आहे. तर बाजरीला आणि ज्वारीला कसं लागतंय? बाजरीला आणि ज्वारीला कसं लागतंय? कोरडवाहू उबदार लागतंय. उष्णकटिबंधीय सदाहरित जंगलाचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य बरोबर आहे? कोणते वैशिष्ट्य बरोबर आहे? चला.
अत्यंत घनदाट जंगल, लाकूड टणक, लाकूड टणक, लाकूड काय टणक आणि एकत्र वृक्षाची कमतरता. ओके. राजस्थानच्या पश्चिमेकडील जैसलमेर, बारमेर, जोधपूर आणि बिकानेर या जिल्ह्यात कोणते खनिजे सापडतात? कोणते खनिजे सापडतात? तर ते सापडतात चुनखड, जिप्सम आणि मीठ सापडते. खालीलपैकी कोणते वित्तीय धोरणाचे साधन नाही? लागला अर्थशास्त्र. खुल्या बाजारात कर्ज रोख्याची खरेदी. पुढे आहे, दोन अणूंना आयसोबार म्हणतात तर जर न्यूट्रॉनची संख्या दोन्ही अणूमध्ये सारखी असेल तर, न्यूट्रॉनची संख्या दोन्ही अणूमध्ये सारखी असेल. धातूमधील विद्युत चालकता कमी ते जास्त क्रमानुसार, याचं उत्तर येईल 2. मिनीमाटा रोगासाठी कारणीभूत मर्क्युरी, पारा. साधारण तापमानाला H2S द्रवस्थेत H2SO, H2SC आणि H2TA वायुस्थित असण्याचे कारण ते आहे उपरोक्त सर्वच आहे त्याच्यामध्ये ऑक्सिजनची उच्च विद्युत ऋणता, हायड्रोजन बंध, पाण्याच्या रेणूची बहुवारिकता. ओके. टेलोस्टी सुपर ऑर्डरमधील एक्सोसिटन्स प्राण्यांना सामान्य पडणारे उडणारे मासे म्हणतात.